नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर महाराष्ट्र राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून ओळखली जाणारी सोलापूर ही एक बाजार समिती आहे. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया सोलापूर बाजार समितीतील हा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली इथे 17,352 क्विंटलची सोलापूरमध्ये. तर मित्रांनो, आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर चला तर बघूया कांदा बाजार भाव कसा निघाला आहे. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 500 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूरमध्ये 2300 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये 3100 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर चांगला भाव सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.